कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ गोकुळचे चेअरमॅन नावीद मुश्रीफ आणि संचालकांनी गोवा मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांची पणजी येथील मुख्यमंत्री निवासस्थानी सदिच्छा भेट घेतली. गोकुळच्या वतीनं मुख्यमंत्री सावंत यांचा कोल्हापूरची महालक्ष्मी देवीची प्रतिमा, पुष्पगुच्छ आणि गोकुळची दुग्ध उत्पादने देऊन सत्कार करण्यात आला.
गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत म्हणाले, गोकुळचे दूध व दुग्धजन्य पदार्थ हे अत्यंत गुणवत्तापूर्ण आहेत. गोव्यातील नागरिक, पर्यटकांना गोकुळच्या उत्पादनांचा लाभ मिळावा यासाठी गोवा मिल्क फेडरेशन आणि गोकुळ यांच्यामार्फत काही संयुक्त कार्यक्रम राबवण्यात आले. शासनाच्या वतीने सहकार्य आणि मार्गदर्शन निश्चित केलं जाईल. चर्चेत गोकुळ आणि गोवा मिल्क फेडरेशन यांच्या संयुक्त विद्यमानं गोवा राज्यात गाय दुधाचं मूल्यवर्धित दूध आणि दुग्धजन्य पदार्थांचा दर्जेदार स्थिर पुरवठा ग्राहकांना उपलब्ध करून देण्याबाबत सहकार्याची रूपरेषा तयार करण्यासंबंधी चर्चा करण्यात आली. गोकुळचे चेअरमन नावीद मुश्रीफ म्हणाले, गोव्यासारख्या प्रगत राज्यात गोकुळची उत्पादने पोहोचवणे ही केवळ व्यावसायिक संधी नसून गुणवत्तेची बांधिलकी आहे. गोवा राज्य शासनानं दिलेलं सहकार्य आम्हाला अधिक प्रेरणा देणार आहे. माजी चेअरमन अरुण डोंगरे, संचालक अजित नरके, शशिकांत पाटील चुयेकर, अमरसिंह पाटील, बाळासो खाडे, अमरीशसिंह घाडगे, कार्यकारी संचालक डॉक्टर योगेश गोडबोले तसेच सचिन पाटील, अतुल शिंदे आदी उपस्थित होते.